तो जो बॉल होता तो त्यांना दिसला, तो होता यंत्राच्या पलीकडे. त्या यंत्रात तू लक्ष दे गोष्टीकडं, शूटिंगकडे लक्ष देऊ नको, गोष्टीकडे लक्ष दे. तर त्या यंत्राच्या पलीकडे तो बॉल होता. आता यंत्राच्या पलीकडे जायला पाहिजे तो बॉल मिळवण्यासाठी. ती मुलं हळूच गुडघ्यावरती बसली, रांगत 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 त्या यंत्राच्या इथे गेली. तो बॉल उचलला, दोघी उभं राहिली. उभं राहता क्षणी काय झालं त्यांना कळलं नाही. त्या यंत्रातून एक झपकन प्रकाश झोत आला, पांढरा शुभ्र, आणि त्यांना फोकस केलं. फोकस तुम्हाला माहिती आहे ना? फोकस सगळ्यांना माहिती आहे. कसे असतात ते, लाईट्स असतात असे भस्कन येतात ते. आणि तसा फोकस आला त्यांच्यावरती आणि त्यांची उंची हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागली, अशी कमी कमी कमी. त्यांना कळेच ना काय चाललंय. अरे काय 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 काय. तिने भावाचा हात धरला आणि ती दोन्ही मुलं अशी एवढी एवढीशी झाली. तो भाऊ थोडासा उंच, कारण तो उंचच होता, आणि बहीण एवढी एवढीशी. आणि ती टेबल, खुर्च्या, ते यंत्र, त्याच्यानंतर तो बॉल सुद्धा एवढा वाटायला लागला त्यांना. एवढाच बॉल होता तो, एवढा बॉल वाटायला लागला त्यांना, दोघांना धरता पण येईना, त्यांनी सोडून दिला तो बॉल. आणि ते टेबल तर असं एवढंच टेबल होतं, तुम्ही आता बसलाय तेवढा डेस्क होता, आणि ती मुलं छोटीशी अशी पायापाशी छोटीशी अशी, त्यांना असं बघावं लागायचं, अरे बाप रे केवढं आहे ते. आता करायचं काय? ती आली खाली तशीच कशी बशी लोळत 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 खाली आली त्या जिन्यावर. पण जिने तर केवढे मोठे आहेत, त्यांना जवळजवळ 2 तास लागले जिने उतरायला. खाली उतरल्यानंतर आईला सांगायचं कसं? आई बाहेर धुणं वाळत टाकत होती, अशा हे लावल्या त्या अंगणामध्ये दोऱ्या, आणि त्या दोऱ्यावर धुणं वाळत टाकत होती. ते गेले ते दोघं जण तिच्या साडीपाशी गेले आणि असं साडीला असं ते उ, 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 ऐकू कुठे येते आईला? म्हणजे काय किडा आहे शी बाबा, असं केलं तिने, झटकलं. झटकल्याबरोबर दोघं असे आडवे तिडवे एकदम लोळालोळीच केली त्यांनी. आणि मग आता काय करायचं काय, आईला सांगायचं कसं की आम्ही इथे आहोत म्हणून? काही समजेना त्यांना, काय करावं काय करावं काय करावं. मग त्या बहिणीला एक युक्ती सुचली, आपण आत घरात जाऊया आणि आपण डायनिंग टेबलवर बसूया. त्या भावाला पण म्हटलं, हा डायनिंग टेबलवरती आई नक्की भाजी बिजी निवडायला बसेल, तेव्हा आपण तिला बसू बघू आणि तिला सांगू आम्ही इथे आहोत. गेले ते आत घरामध्ये. घरामध्ये जायला त्यांना जवळजवळ अर्धा तास लागला. एवढी एवढीशी पावलं. घरामध्ये गेले, डायनिंग टेबलवर चढायचं कसं, शिडी कुठे आहे? कारण खुर्ची एवढी मोठी दिसतीये, ते त्या खुर्चीच्या पायाशी उभे राहिलेले आहेत. तर खुर्चीवर चढायला तर पाहिजे. सुदैवाने त्या भावाला मल्लखांब येत होता. त्यांनी काय सांगितलं, मी एक काम करतो, मी वरती जातो, त्या ती जी खुर्चीचे जे पाय असतो ना त्याच्यावर चढून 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 असं वर जातो आणि मग तुला खेचून घेतो वर कशाने तरी. ती म्हणली चालेल चालेल, पण पडू नकोस ना दादा, तू पडलास ना तर मी मरूनच जाईन खाली.
नाही नाही पडत गं, वेडी आहेस का काय? काय पडत नाही मिळत नाही, बघ तू माझं गंमत. तो चढला असा हळूहळू हळू खुर्चीच्या पायावरून चढतोय. हा कोण? भाऊ. बहीण वरून मागून बघतीये, पडू नको रे, पडू नको रे, नाही पडत नाही पडत. वरती गेला गेला गेला, टुनकन उडी मारली आणि जिथे आपण बसतो खुर्चीवर तिथे उभं राहिला. ती बहीण पार खोलात दिसते त्याला. अरे बापरे, कुठे आहे बहीण ती? आता तिला कसं वरती ओढायचं? तिथे एक अशी बारीक रीळ पडलं होतं, त्याला रीळ दिसत होतं एवढं, तरी सुद्धा त्यांनी कसं बसं असं ओढलं ओढलं, रिळाचा दोरा ओढला, त्या दोरा खाली टाकला. दोरा खाली टाकल्याबरोबर तो तिच्या अंगावर पडला, ती एकदम आडवीच झाली बहीण. कारण तो दोरा केवढा आहे तिच्या मानाने. वेळाने काय करतोस तू? वरून भाऊ म्हणतोय, काय म्हणलीस? अरे तू काय करतोयस? काय म्हणलीस? बहीण म्हणली, जाऊ दे, ह्याच्या नादी लागण्यात काही अर्थ नाही, आपलं काही त्याला ऐकू येणार नाही. त्याचा मात्र आवाज तिला ऐकू होता उंचावर असल्यामुळे. ती बहीण त्या दोरीवर चढली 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 आणि त्या खुर्चीपर्यंत आली. आता खुर्चीपर्यंत तर आलोय, डायनिंग टेबलवर कसं चढायचं? गंमत काय झाली होती, तिथे मटार पडला होता, मटार मटार सोललेला, त्याचं जे पान होतं असं ते असं आलेलं होतं इथे, असं खाली लटकलेलं होतं, म्हणजे ते काहीतरी करून त्या डायनिंग टेबलला. त्या बहिणीने टुनकन उडी मारली आणि त्या मटाराच्या पाकळीत पडली. अरे अच्छा, भाऊ म्हणला ही आयडिया चांगली आहे. त्यांनी पण टुनकन उडी मारली, मटाराच्या पाकळीत पडले ते टोपल्या टरफलामध्ये आणि असं टन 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 चढत टेबलवरती गेले. टेबलवरती तो कप दिसतो एवढा, बशी दिसते एवढी, शेफ दिसतंय एवढं. केवढं होतं ते खरं? एवढंच होतं. बशी केवढी असते आपली चहाची, तेवढीच होती. आई आली भराभरा, ते म्हणतात आई आई आम्ही इथे आहोत, आम्ही इथे आहोत, आई. कुठे आईला ऐकू येतंय? अरे बापरे, म्हणली झुरळ खूप झालेली दिसतात. तिने हातात केरसुणी धरली आणि ती झटकणार एवढ्यात ती दोघं जी धूम ठोकली त्यांनी, ती बशीच्या मागे जाऊन लपली. म्हणले अरे झुरळ आत्ता तर होती, कुठे गेली ही झुरळ? पण सुदैवानी तिच्या लक्षात आलं की ते झुरळ नाही, काहीतरी वेगळं दिसतंय, कारण तिच्या मुलाचा जो शर्ट होता त्या रंगाचं काहीतरी तिला दिसलं. म्हणले अरे बापरे, हे काय झालंय? म्हणून तिने हळूच अगदी जवळ जाऊन बघितलं, आईचा चेहरा एवढा दिसतोय त्यांना, दोन्ही मुलांना, आईचे डोळे असे बटाट्यासारखे. आणि त्या मुलांना दिसलं की आईने आपल्याला बघितलेलं आहे. हा बरं झालं बाबा एकदाच, आईने आपल्याला आता बघितलेलं आहे. आणि ती जी रडायला लागली मोठ्या मोठ्यांनी. पण त्याच्यामुळे गंमत काय झाली, आईच्या रडण्याचं जे पाणी होतं ते त्या टेबलवर सांडलं.
असा ओघळच्या ओघळ ओघळ व्हायला लागला की ही मुलं बुडायला लागली त्याच्यामध्ये. आणि आता आपण परत त्या डायनिंग टेबलवरून खाली पडणार ते पाण्यामुळे, असं त्यांच्या लक्षात आलं. जोर जोरात ओरडलं, आई रडू नको बाई, रडू नको बाई, रडू नको बाई. आईला कुठे ऐकू येतंय. शेवटी ती म्हणली, आता आपण याच्या वडिलांना दोघांच्या फोन करूया. तिने फोन केला, बाबा आले. बाबांनी पण त्या बहिरगोल भिंगातून बघितलं, ही दोन छोटी मुलं आपली अशी चिरमुडे चिरमुडे झालेली आहेत. मग त्यांच्या लक्षात आलं की ते प्रयोगशाळेत गेलेले असणार आहेत, कारण त्यांचं जे संशोधन होतं ते अंतिम टप्प्यापर्यंत आलेलं होतं आणि त्यामुळे त्या यंत्रामध्ये एवढी ताकद होती त्या फोकसमध्ये की कोणतीही मोठ्यातली मोठी गोष्ट छोटी करता येते, केवढी मिलीग्रॅममध्ये एवढी ती करता येत होती, अशी ताकद आली होती त्या यंत्रामध्ये. पण उलट पण होत होतं, म्हणजे त्याचं रिव्हर्स पोर्शन, म्हणजे ती जी वस्तू आहे छोटी केलेली ती त्या यंत्रासमोर पुन्हा ठेवली तुम्ही बरोबर, त्याच्यावर बरोबर फोकस उलटा टाकला की ती जेवढी मुळातल्या स्वरूपातली आहे तेवढी होत होती. आता काहीतरी करायला पाहिजे. त्यांनी दोन चमचे आणले आणि ते असं ठेवले, म्हणजे चढायच्या वर. त्यांना ऐकत होतं चढायाच्या वर, असं ऐकत होतं त्यांना, इतकं मोठ्यांनी ऐकत होतं. बाबा कसं म्हणत होते, चढायाच्या वर. त्यांना ऐकत होतं चढाया. शेवटी त्यांना कळलं बाबा काय म्हणतात. त्या चमच्यामध्ये त्यांनी टुणकन उडी मारली. दोन चमचे हळू, एक चमचा आईच्या हातात, एक चमचा बाबांच्या हातात. दोघंही गेले वरती प्रयोगशाळेमध्ये. त्या मशीन समोर बरोबर ते दोन चमचे ठेवले आणि बाबांनी तो फोकस चालू केला. फोकस चालू केल्यानंतर त्यांच्या अंगावर फोकस पडला. हळूहळू हळूहळू ती वाढायला सुरुवात झाली. आता चमच्यात कुठे मावतायत ती, त्यामुळे ते चमचे काढून घेतले त्यांनी, स्टुलावर ठेवले ते चमचे. स्टुलावरती ती अशी उभी राहिली मुलं, उभी राहिली, उभी राहिली, उभी राहिली, अरे अरे उंच उंच छतापर्यंत पोहोचली मग. आता काय करायचं? मग त्या शास्त्रज्ञ होते शेवटी ते, त्यांच्या लक्षात आलं की आपली जी पॉवर आहे फोकसची ती कमी करायला पाहिजे. त्यांनी ती कमी केली आणि बरोबर त्यांना मूळ स्वरूपात आणलं. आणल्याबरोबर पहिला काय केलं असेल? असं धुतलं, असं धुतलं. परत जर का या खोलीत पाऊल ठेवलं तुम्ही तर काय करीन?
गाया.
हा?
गाया.
गया गया गया.
गाय म्हणतोय गाय.
आवडली का गोष्ट? कशी होती?